Unique Kitchenमध्ये सर्वांचं स्वागत. सध्या थंडीचे दिवस आहेत, भूकही छान लागते आणि काहीतरी सकाळी लवकर खायलाही हवं असतं, पण सकाळच्या गडबडीमध्ये काय करायला सवड नसते. पण लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खाता येईल असा आजचा पदार्थ दाखवणार आहे, खजुराचे लाडू. त्यासाठी लागणारं साहित्य: खजूर अर्धा किलो. हा काळा खजूर आहे, हा मऊ असतो, हा तुपावर परतला की मऊ होतो, म्हणून शक्यतो काळा खजूरच घ्यावा. यातनं बिया आणि त्याची डेखं काढून टाकलेली, स्वच्छ केलेलं आहे. बदामाचे तुकडे, काजू, या राजगिऱ्याच्या लाह्या आहेत आणि हे अंजिराचे काप केलेले पातळ आणि तूप. आता आपण कृती करूया. आता कढईमध्ये मी साधारण 3 चमचे तूप घालते आणि त्यात हा अर्धा किलो खजूर घालते. गॅस बारीक ठेवायचा आणि हा खजूर परतायचा तुपावरती की एक 5 मिनिटांनी तो मऊ होतो. खजूर हा सर्वसाधारणपणे थंडीत खाल्ला जातो की तो पचायला जड असतो म्हणून, पण तसं नसतं. खजूर जर नीट चावून खाल्ला तर तो पचायला सोपा असतो.
5 minutes later.
खजूर तुपावर परतून घेतलेला आहे आणि तो परतल्यामुळे चांगला मऊ पण झालेला आहे, त्याचा गोळा बनलेला आहे. तर आता हा खजूर आपण बाजूला काढून घेऊ आणि तो गार होईस्तवर बाकीचं साहित्य तुपावर परतून घेऊया. कढईत 2 चमचे तूप घातलेलं आहे. आधी बदाम परतून घेऊया. बदाम जरा कडक असतात, त्याचे चिमट्याने आपल्या सांडशीने तुकडे करून घेतले, काप नाही करायचे, तुकडे करायचे की तो दाताखाली बदाम आपल्याला खाताना कळला पाहिजे. आता आधी बदाम घातलेले आहेत आणि गॅस हा बारीकच ठेवायचा आहे खजूर परतताना सुद्धा. तर बदाम थोडेसे झाले की मग काजू, अंजीर, बाकीचं सगळं साहित्य घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये बदाम परतून झालेत थोडेसे, आता ह्याच्यात काजू घालूया. या क्रमाने घालावं कारण सगळ्याला एकच वेळ लागत नाही, प्रत्येकाचा वेळ वेगवेगळा आहे परतण्याचा. आता अंजीर घालू.
आपल्या आवडीनुसार हे प्रमाण कमी जास्त आपण कसंही करू शकतो. आणखीन काही घालायचं असलं तरी घालू शकतो. आता हे सगळं परतून झालेले आहे. मी आता गॅस बंद करते. खजूर छान मऊ झालेला आहे, तर तो आपण एकसारखा करून घेऊया. आणि ह्याच्यात मग राजगिऱ्याच्या लाह्या घालायच्या आणि त्याही चांगल्या मिक्स करून घ्यायच्या. लाह्यासुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. तर एक वाटी या लाह्या घातलेल्या आहेत. आणखीन आवश्यक वाटले तर आणि दुसरी वाटी आहे ती पण घालायची. आणि जास्त घातलं म्हणूनही काही बिघडत नाही. राजगिऱ्या लोह, कॅल्शियम आणि फायबर असले पचनालाही त्याचा उपयोग होतो. आणि ह्या लाह्या घातल्यामुळे खजुराची गोडी कमी होते. काही जणांना वाटतं खूप गोड खजूर गोड घट्ट लागतो की तो आम्हाला नाही आवडत, तर लाह्या घातल्यामुळे गोडी कमी होते, पण त्याचं पोषण मूल्य वाढतं आणि पचायलाही अतिशय सोपं होतं. तर ह्या लाह्या अवश्य घालाव्यात. आणि लाह्या तयार मिळतात बाजारात, त्या चांगल्या चाळून घोळून घ्याव्यात. तर ह्या छान आता लाह्या सगळ्या मिक्स झालेल्या आहेत. हे सारण आणि कोंबट आहे. तर आता त्यात आपण जे परतलेले काजू बदाम आहेत ते घालून आणि लाडू वळायचे तयार. यात परतलेले आता काजू बदाम घातलेले आहेत, तेही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि हे व्यवस्थित मिक्स झालं की त्याचे आपल्याला हवे तसे लाडू वळावेत, नाही तर मग वड्या थापाव्यात, जे आपल्याला सोयीचं होईल ते करावं. तेच हे खजुराचे लाडू झटपट होणारे पण पौष्टिक आणि सगळ्यांना आवडणारे लाडू करून बघा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.